तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम आणि जय शिवराय. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला Show आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादला. सो आता बरोबर वाजल्यात 6:30 आणि आपल्याला आता निघायचं आहे संभाजीनगरला जाण्यासाठी. म्हणजे थोडा वेळ आहे, थोडीफार घरातली कामं करायची आहेत मला. नंतरला मी निघणार आहे एक 8:30-9 वाजेपर्यंत निघेन. मग आपल्या दादरला भेटणार आहेत सगळेजण, तिथे भेटून आम्ही पहिल्यांदा खाणार आहोत आणि नंतरला मग माहीमला जाणार. माहीमवरून आपली गाडी आहे संभाजीनगरला जाण्यासाठी. तर पहिले दादरला आम्ही तिथे खाणार आहोत सगळेजण भेटून आणि नंतरला मग संभाजीनगरला जायचं आहे. तर आजचा ब्लॉग आणि आजचा Show तुम्ही enjoy करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम IDला पण फॉलो करायला विसरू नका. आपली इंस्टाग्राम ID आहे Ary Ratnagirikar. असा सपोर्ट करत राहा. तर मी आता डायरेक्टली भेटेन तुम्हाला दादरला सगळेजण भेटल्यावरती. ठीक आहे, मला घरातली काम आहे, सो मला कामं करायची आहेत. तर आता बाय बाय. सो गायज बघू शकता आता आम्ही जेवायला आलोय. किटी, रोहन, प्रतीक, बडबडी पण आहे आज आपल्यासोबत.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
बघा ती एकटीच बसली आहे, तिला आम्ही बाहेर टाकलं, बोला आमच्यासोबत नको बसू.
साक्षी.
<laughs> आईला साक्षी तू मजाक करायला लागला भाई, एवढा पण नको हा, एवढा पण नको.
माझ्या मैत्रिणीचं पण नाव साक्षीच आहे.
अच्छा, तर अगोदर आम्ही आता जेवतो, मग मी तुम्हाला भेटतो. ठीक आहे, सगळ्यांचे चेहरे बघून घ्या. <laughs> सो फायनली आमचं जेवण झालं आणि फटाफट आम्ही आलेलो माहीमला. आता बघूया इथून आपल्याला किती वेळ लागतो जाण्यासाठी. सो आता आपली बस निघाली आहे माहीमवरून.
ठेवतो ठेवतो उद्या करतो.
आता बघूया,
लास्ट VIP seat पकडलेली आहे.
हे तर आपल्याला सवयच आहे लास्ट बसायची, बॅक बेंचर्स.
तेच बसतात जे लास्ट बेंचर असतात.
हो बोल बोल जरा एकदा.
मचावतात ना. तेच असतात जे लास्ट बेंचर असतात आणि ते मचावतात. चलो मचाव.
चला तर मग आता आपण आपला ट्रॅव्हल enjoy करूया. प्रतीक, केटी, राकेश आणि खूप दिवसानंतर आपले भाई पण आपल्या सोबत,
काय बोलायचं गाईस. सो हाय गाईस, तुम्ही बघू शकता हे सगळे कसे बसलेले आहेत.
रोहन आणि बघा तेजलताई.
ती आमची मेन आहे तेजूताई, आणि हा आमच्यातला सगळा हट्टीखोर मस्तीखोर मुलगा.
खूप दिवसानंतर नंदू पण आहे आपल्या सोबत.
ब्लॉग मध्ये बोल. सायली कुठे चालली?
आणि फर्स्ट टाइम आपल्यासोबत फर्स्ट टाइम आहे.
Hi guys, what's up?
सगळे इथं आलेत ना, इथे मोबाईल मध्ये तरतरी दिसते ना. बस
नाही बघायचं.
बस. किरण ताई पण आले, ही रिहर्सलला नाही आलेली. <laughs> तर बघूया आता.
झाला का सेट झाला?
चलो गाईज, गरम होते. छान ना ना.
बाई, एवढ्या पोरांमध्ये मी एकटी.
यशोदा बोले बाळ श्री हरी, यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी, गोकुळ नगरी. यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. पालगावरी हो, पालगावरी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी. काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काला पाहिला हरी, काला पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी माझ्या पूजती. हलगी वाजती, हलगी वाजती, हलगी वाजती, हलगी वाजती.
बैठो.
गाईज, हा व्यक्ती कोणत्या पोजमध्ये झोपला तुम्ही बघू शकता, हे दोघ जण. आणि बाकी आता बघू शकता तुम्ही राकेश आणि जय कसे झोपले आहेत. बिचार खूप दमले, रिहर्सल करून करून थकलेले आहेत. आणि जो युट्यूबचा चॅनल आहे तो बघा, हे त्याचे पाय आहेत आणि बाकीचा अवयव त्याच्या इकडे आहे, रुमाल टाकून झोपलेला आहे. आणि हा प्रतीक हेडफोन टाकून, म्हणजे कानात टाकलाय त्याने हेडफोन आणि झोपलेला नाटक करतोय. तो झोपला नव्हता तर बिचारा किती दादा आमचा खूप दमला आहे, तो पण झोपलेला आहे.
देत नाही, मागापासून येतोय 10 वेळा येतोय.
ओके माय गॉड सर, काय माहिती काय, जे आमचे युट्यूब ब्लॉगर आहेत ना, आणि तेच झोपलेत आणि दुसऱ्यांना कॅमेरामन ठेवलेत असिस्टंट म्हणून.
सो गायज, आपण आता फायनली पोहोचलोय औरंगाबादला. आता बरोबर वाजले 7:15 आणि आम्ही रूम मध्ये आलोय आता. आणि बघा आल्या आल्या ब्रश <laughs>
नाही.
झोपा नाही झालाय.
आयला तर झोप आली आहे.
झोपून नाही दिलाय.
गाडीत झोपलास ना तू?
एक मिनिट, माझे फोटो कोणी कोणी काढले? तरी कोणतरी बोल माझे फोटो काढले.
अरे व्हिडिओज काढलेले.
काय?
झोपलेले ते.
अच्छा गावात, दिस is not fair. असं नाही करायला पाहिजे, झोपलेल्या माणसाचे व्हिडिओ काढतो.
सो आता बघूया आपण किती वेळ लागतो आपल्याला. आता इथून फ्रेश व्हायचं आहे, नाश्ता करायचा, मग आपण डायरेक्टली स्पॉटवरती जायचं आहे आपल्याला. ते टेक्निकल आपली होणार आहे. आणि संध्याकाळीच होय ना, संध्याकाळी आपला परफॉर्मन्स आहे. त्याच्यानंतर आपल्याला रिटर्न मुंबईला जायचं आहे. तर बघत राहा, आता मी जातो फ्रेश व्हायला, ठीक आहे. आणि हे बघू शकता बाहेर, आणि सकाळच मॉर्निंग कशी चालू आहे बघा. अरे बापरे,
एवढी डेअरिंग.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
ये कहाँ से आते हैं भाई?
ऍक्च्युली त्यांनी काही हे केलंय काय?
काय
काय त्याला म्हणतात की नाही, नवस बिवस काही केलंय का?
नवस
रस्त्याच्या मधून असं जाऊ.
नाही, जॉगिंग बट असा उलटा का चालतोय?
अरे पण रस्त्याच्या मधून कशाला?
गाईज कमेंट करा जर असं तुम्हाला नक्की काय हा प्रकार आहे सांगा मला पण, का चालतोय असा उलटा?
ये दया भाभी का पति होगा, इसके पति ने कुछ नवस किया होगा, उलटे पैर आएंगे.
ए झोप आता प्रतीक, चल.
पद्धत मध्ये यो इज्जत मध्ये जीवांना देत नाही मी किंमत कधी, केले गंमत मध्ये.
आता आपण पोहोचलोय जिथं आपला परफॉर्मन्स आहे, तापडिया नाट्य मंदिर. बघू शकता तुम्ही. आणि हे आपला स्क्वॉड आहे. या जे तुम्हाला ब्लॅक घालून दिसत ते आपलं स्क्वॉड आहे, आर्यन स्क्वॉड. फुल सगळे रेडी झालेत परफॉर्मन्स करण्यासाठी. जयंत, संकेत, प्रतीक, नाव नाही माहित, केटी, राकेश,
हाय संकेत, कैसे हो आप सभी लोग?
या सागर बाय the blogger.
ह्याचा पण चॅनल आहे.
या.
ह्याचा पण चॅनलला लाईक करा.
माझ्या चॅनलला पण
हा, नक्कीच गाईज, आपल्या भावाच्या चॅनलला पण सपोर्ट करा. जसं आपल्याला प्रेम देते तसं याच्या चॅनल पण प्रेम द्या. सकरपाईज सकरपारा.
She is organizer in mine.
<laughs>
तिच्या टीमची पूर्ण ऑर्गनायझर आहे.
Thank you so much.
कॅश देणार आहे आम्हाला.
नाही नाही, जीपे करणार आहे.
चला भेटू आपण थोड्या वेळाने, ठीक आहे. Repeat repeat. So आता आम्हाला चेंज करायचं आहे. ही टी शर्ट टीमची टी शर्ट घालायची आहे आणि मग टेक्निकलला उभं राहायचं आहे.
हॅलो हॅलो, फॉलो नाही मारायचा रे, कोण पाठी फॉलो मारतोय? Hello hello.
गाईज, आता आम्ही आले रूम वरती पुन्हा टेक्निकल करून. आणि टेक्निकल करता करता माझ्या पायाला लागलं इथे बघा. बेकार लागला मुवमेंट करताना पायावर. तो पत्रा होता ना चेअरचा, तो घुसला डायरेक्टली. तर बघू, इथे हाताला पण लागलंय. हे हा रे वो साला गेली इथली. सो आता आम्ही चाललोय जेवायला. जेवून थोडा वेळ 5 मिनिटं आराम करू, मग जाऊ. कोण आता मरतय बघूया रूमवर. सो गायस, आता आपण आलोय जेवायला आणि ह्याला बघा, नशिबात राईसच नाहीये. भाजी पण नाही घेतो दुसरी. जेवायला आलोय आणि भाऊ आपला खूप दिवसानंतर आहे, मराठी भाऊच्या नंतर आता भेटतोय आपल्याला, because तो जॉबला जातोय ना.
मयुरेश दीनानाथ चव्हाण, नाम याद रखना.
आणि यानं माझा गॉगल दिला, सो मी याला बॅन केलाय शो मधून.
बाबा, पहिल्यांदा तुला गॉगल देतो.
चला तर मग आता जेवूया, मग भेटतो तुम्हाला. सो गायस, पुन्हा एकदा आपण आलोय जिथे आपल्याला परफॉर्मन्स करायचा आहे आणि आपल्यासोबत प्रतीक आहे आणि बाकीची टीम यायची आहे अजून आपली.
आणि काय कुठे हरवलं आम्हाला? चार किती टायमिंग दिता?
4:30.
4:30 वाजल्यात किती?
5:15. याचा कलर बघा, लाले लाल.
ते मी
आणि हे कुठं हरवले जत्रेत माहित ना, आत्ता आले.
रस्ता चुकलो यार, एवढा लांब रस्ता होता, काय समजलंच नाही आम्हाला.
काही या श्री, बघू आता. चला तर मी थोड्या वेळाने तुम्हाला मिळतो.
नाही सांगायला लागेल.
तो फायनली गायज आम्ही झालोय रेडी परफॉर्मन्स करण्यासाठी आणि फर्स्ट परफॉर्मन्स आमचा आहे वाघ्या मुरळीचा. सो आजचा आमचा लुक बघू शकता. <laughs> नवरदेवच वाटतं एकदम चिकना. तू नाही, मला नाही. तर आजचा ब्लॉग, आजचा परफॉर्मन्स enjoy करा आणि कसा वाटत तेही नक्की कमेंट मध्ये सांगा.
चला आता टीकाच बाकी आहे.
ठीक आहे.
आम्ही फुल फाडणार आहे, फाडणार आहे डान्स आम्ही फाडणार.
ये
हा आमचा आर्यन सरांचा लुक.
तो लुक बघू शकता आजचा. एक मिनिट, एक
हे पण आहे का? किती गोड दिसतोय.
तुम लोग को कुछ टीका वीका रहेगा पीला वाला, हाँ तो वो लगा के लो ना, जाओ ना.
हाँ ये मेरा भाई है, इसको मैंने हर तरफ फॉलो किया है.
वासुदेव
आप भी करो.
डांस में भी किया, सब में किया.
हार जीत, हार जीत.
आज तक मेरे को आया नहीं अभी तक.
हार जीत की हार जीत.
तर आजचा ब्लॉग enjoy करा आणि आपला शो पण enjoy करा. ठीक आहे. तर आपण डायरेक्ट परफॉर्मन्सच्या वेळी भेटू. चालेल.
बाकीचे काम चालू आहे तिथं सध्या तरी. सगळे कपडे वगैरे सगळे वर्क चालू आहे. तर
सो गायज, आपला शो आता संपलाय आणि आपल्या शोला फर्जंद मूवीचे स्टार संकेत आणि ताई आमचा डान्स पूर्ण कोरिओग्राफ केला होता ताईने. सो फर्स्ट टाइम आम्ही ताईचा कोरिओग्राफी खाली डान्स केला.
मी खूप वेळा केलेला आहे.
चांगलं करते बरे ही, खूप चांगलं.
सो गायज, आजचा आपला शो सक्सेसफुल झालाय आणि फुल मचवलंय. आणि बघ आता झोपायची तयारी झाली, कारण शो संपल्यावरती डायरेक्टली आम्ही पॅकअप केला, मग जेवलेलो आणि पुन्हा रूमवरती गेलेलो. आणि आता रिटर्न बसमध्ये बसलो. आता बरोबर वाजले, किती वाजले? 2:30 झाले बघा, 2:30 वाजले. सो आता बघूया आपल्या मुंबईला जायला किती वेळ होईल. वाजतील ना 10-11, 10-11 वाजतीलच, बघू शकता. आणि अजून पण गाडी चालू आहे मारामारी बसण्यासाठी, त्यांच्यामुळे झाले सीन. तर आता बघू. सो आजचा ब्लॉग, आजचा शो तुम्ही enjoy केला त्याबद्दल धन्यवाद. असंच आपल्याला सपोर्ट करत राहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करायला विसरू नका. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar. ठीक आहे. सो जयंत गेलाय कोमात, राकेश आहे जिवंत आणि आपला केटी तर केटी नाही, प्रतीक तर अर्धा झोपेतून उठून आलाय.
काय नाही, 15 मिनिटं झोपलोय मोजून.
केटी इथे. अच्छा.
अदरवाईज काहीच नाही केलं.
चला मग आपण आता भेटू तुम्हाला नवीन ब्लॉग मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये.
तोपर्यंत
तोपर्यंत हॅपी राहा.
गरम झालं.
Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.